Good morning. कसं काय, मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. मी प्रमोद दिगंबर कसवणकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. मित्रांनो, आता आपण इकडे ॲक्च्युली गोव्याला आलेलो. असनोरा म्हणून ॲक्च्युली हे रिसॉर्ट आहे, Assonora क्लब महिंद्रा. सुंदर प्रॉपर्टी आहे, खूपच छान प्रॉपर्टी आहे, अवाढव्य ह्यूज प्रॉपर्टी आहे. आता आम्ही सकाळी इकडे एक नॅचरल ट्रेल आहे, तर तिथे आपण चालायला जातो. तुम्हाला थोडं बहुत हॉटेलचं आजूबाजूचा सगळा पसार म्हणजे काय आहे आजूबाजूला ते दाखवतो. चला, हे बघा मित्रांनो, असा हा परिसर आहे पूर्ण. इथे स्वास्था म्हणून ॲक्च्युली स्पा वगैरे आहे त्यांचा. आणि आता आपण राहतोय ते तिकडे राहतो. अच्छा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला ना असं सुंदर प्लांटेशन केलेलं, ते बांबूचे केलेले आहेत, डेकोरेटिव्ह बांबू आहेत, निशिगंध आहे, चाफ्याची झाडं आहेत, बोगनवेल आहे, अशी सुंदर. बघा इकडे हे इको ट्रेल म्हणून आहे, इथे आता आपण जाऊया इको ट्रेल. आणि वर पण पूर्ण हॉटेल, भरपूर एरिया आहे तिकडे पण, भरपूर स्विमिंग पूल वगैरे फिरण्यासारखं आहे. चला आपण इकडे जाऊया. या बाबा, इकडे जाऊया आपण. इकडे तुमची काठी काम करेल चांगली. ॲक्च्युली ह्या इको ट्रेलमध्ये त्यांनी ही नदीची बाजू आहे ॲक्च्युली हॉटेलला. तिथे सनराईज होतो आहे आणि वरून ॲक्च्युली ना ड्यू पडतं, सगळं धुकं पडतं आहे खाली, टप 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 थेंब पडतात अक्षरशः. मस्त सनराईज मिळाला बघा इकडे. तर मित्रांनो हे बघा, हा जो ॲक्च्युली एक ट्रेल केला आहे ना, तिथे पण यांनी सुंदर सुंदर प्लांटेशन केलेलं आहे. पण इकडे कसं आहे, त्यांनी ना मोस्टली त्यांचा जो जंगल एरिया आहे त्यांनी तो मेंटेन केला आहे. ही अशी केसरं वगैरे बघा ना, किती सुंदर दिसतंय बघा, दिसतंय तुम्हाला. इथे त्यांनी विहीर केलेली आहे. काल आम्ही ॲक्च्युली मयुरी आणि मी संध्याकाळी काल इकडे ह्या ट्रेलवर आलेलो, त्यावेळी हे ॲक्च्युली एक सगळे सोलार लाईट्स आहेत ते जे लावलेले. एक संध्याकाळच्या वेळी हे सोलार लाईट्स ॲक्टिवेट होतात. हे बघा तिकडे त्यांनी पिट स्टॉप टू असे स्टॉप केलेले आहेत, जिकडे दमल्यानंतर तुम्ही बसू शकता ॲक्च्युली, तुमचे पाय दुखले असतील तर.
आणि अशा ट्रेलवर हा, आम्ही काही दमत नाही. बघा मित्रांनो, इकडे एक फणसाचं झाड आहे आणि ह्याला फणस आलेले आहेत बघा, दिसतंय तुम्हाला? फणस आले आहेत बघा.
4 ते 5 हे हा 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 अडुळसा आहे ग. हा ना अडुळसा आहे.
हे बघा,
त्याचं पान खायचं.
हे बघा, इकडे पण एक प्लांटेशन हे खूप छान केलेलं आहे बघा.
केळी ही बिंब.
हे इकडे त्यांनी केळीची लागवड केलेली आहे. इकडे पण त्यांचे रूम्स आहेत बघा. आणि हे इकडे त्यांनी ॲक्च्युअल बी हाईव्ह बॉक्स म्हणजे मधमाशांसाठी पेट्या इकडे त्यांनी ठेवलेल्या आहेत बघा. त्या तिकडे मध्ये मधमाशा येण्यासाठी म्हणून आणि त्यांनी त्यांच्या इकडे पोळी बांधण्यासाठी त्याच्यासाठी, जेणेकरून ॲक्च्युली कसं आहे ना, फुलांना मधमाशांमुळे परागीकरण पण चांगलं होतं, फ्लॉवरिंग चांगलं होतं, राईट. हे बघा, इकडे पण यांनी प्लांटेशन केलेलं आहे. आणि हे इकडे गवती चहाचं हे ॲक्च्युअल प्लांटेशन आहे. गवती चहा आहे, गवती चहाचं आहे, राईट. बघा, हा पूर्ण डोंगर जबरदस्त ॲक्च्युली जंगल आहे बघा, डेन्स जंगल आहे या बाजूला. आणि मध्ये खाली इकडे नदी आहे, ती दाखवतो नंतर तुम्हाला पुढे जाऊन. हो, इकडे बघा, हे किती सुंदर वाटतात फुलं. फार काय ऑर्नामेंटल असे फुलं नाही आहेत, सिम्पल फुलं आहेत. पण काही काही ठिकाणी आहेत ऑर्नामेंटल, पण ही पण साधी सिम्पल फुलं पण खूप छान वाटतात बघा. हे बघा मित्रांनो, इकडे हा गवती चहा आहे, मध्ये एक कढीपत्ता आहे. हा बघा, इकडे पण एक कढीपत्ता लावलेला आहे. हा बघा, हा कढीपत्ता आहे. म्हणजे ना मोस्टली यांच्या इकडे भाज्या बिज्या पण स्वतःच्या स्वतःच हे करतात, हे बनवतात. बघेच बऱ्याच ठिकाणी आता इकडे तुम्हाला दिसतील आता हे भाज्यांचे वगैरे पण त्यांनी छान असं मांडव बिंडव केलेले आहेत.
या वेली बघ कशा चढवल्या ह्याच्या.
हे बघा, किती सुंदर सुंदर पक्षी आहेत बघा.
आंबा मोहरला बघ.
पक्षी बघ किती सुंदर आहे, म्हणजे नाचन पक्षी सारखाच आहे.
नाही.
हा बघा मित्रांनो, इकडे एक समोर पक्षी बसलाय आणि इकडे एक पक्षी बसलाय बघा. एकमेकांना कॉल करतायत बघा. येस, दोन्ही उडाले आता. तर मित्रांनो, आता ॲक्च्युली हा एक सेक्शन आहे ना, आणि तिकडे बर्ड वॉच टॉवर केलं आहे बघा असा. तर वर जाऊन बघूया एक्झॅक्टली कसा आहे टॉवर आणि काय व्ह्यू आहे तो. हे बघा मित्रांनो, आता आपण इकडून वर आलो आहोत आणि आता वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही इकडे नदी आहे.
Assonora नदी ही आणि हा वरून पूर्ण व्ह्यू आहे त्याला. तुम्ही बघू शकता, हा समोरचा डोंगर आहे, त्याच्यावर ती डेन्स म्हणजे प्लांटेशन आहे. ॲक्च्युली ही नॅचरल तुम्ही सगळी सगळी जी झाडं आहेत त्यांनी तशीच्या तशी मेंटेन केलेली आहेत बघा. आणि पक्षी सकाळी सकाळी तर इकडे असा एवढा किलबिलाट आहे ना. हां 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 मस्त. बाबा खाली आपले थांबलेत आणि असं अगदी सेफ म्हणून ॲक्च्युली हा टॉवर केलेला आहे त्यांनी. खूप सुंदर सुंदर पक्षी आहेत आणि शांत आता बसूया जरा एक मिनिट, ऐकूया आवाज. इकडे एक झाड आहे, ॲक्च्युली हे कॅन्सर फ्रूट आहे. म्हणजे हे ॲक्च्युली पिकल्यानंतर ऑलमोस्ट सीताफळासारखंच लागतं. ॲक्च्युअली आम्हाला हे पहिल्यांदा मिळालं झाड बघायला, जो आपला सावंतवाडीचा राजवाडा आहे ना, तर तिकडे, आणि त्यांनी आम्हाला हे दाखवलं त्यांच्याकडचं हे झाड. या संपूर्ण भाग त्यांनी हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या तुळशींमध्ये आहे. मिंट तुळस आहे, त्याच्यानंतर अजून कसले लाईम तुळस आहे, वेगळ्या वेगळ्या कसल्या तुळस आहेत. जवळजवळ हा ट्रेलच माझ्यामते एक 1.25 किलोमीटरचा आहे. आणि इकडे आता हा एक ब्रिज आहे आणि ब्रिजच्या खालनं ना इकडून असा हा प्रवाह वाहतो बघा, म्हणजे ओढा आहे ॲक्च्युली, हा असा वाहतो इकडून आणि वाहतं पाणी आहे पूर्ण. हे बघा.
खालून खालून हे आहे.
तर मित्रांनो इकडे बघा, हे पण एक ॲक्च्युली एक सुंदर आकर्षण आहे इकडचं.
हो, वेगळ्या पद्धतीचे आहे.
हा इकडे त्यांनी असं एक डेक बनवलेला आहे आणि तो नदीला फेसिंग आहे पूर्ण, आणि तिकडे बसून तुम्ही मस्तपैकी तुमचा डिनर किंवा लंच वगैरे घेऊ शकता, अशा पद्धतीने केलेलं आहे. तर मित्रांनो इथेही ॲक्च्युअल म्हणाल तर एक लॉन आहे यांचं आणि हे वर रिसेप्शन वगैरे आहे, तिथे त्यांचे डायनिंग आहे. आणि रात्री इकडून तुम्हाला ना ती लोकं स्टार गेझिंग करतात. आणि इकडे तुम्हाला लहान मुलांसाठी खेळायला अशा छोट्या मोठ्या असे हे टॉईस ठेवलेले आहेत, मोठ्या स्लाइड्स वगैरे केलेले आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी.
हा तर भाग पूर्ण म्हणाल तर असा देवकेळीसारखी झाडं आहेत, पण ॲक्च्युली बर्ड ऑफ हेवन म्हणतात त्यांना. हे बघा ह्या झाडांना, त्याला जी फुलं येतात त्यांना. आणि हे ॲक्च्युली मी नाव विसरलो, पण हे ॲक्च्युली एखाद्या पक्षाच्या चोचीप्रमाणे बघा याची फुलं आहेत. तर मी नाव विसरलो. हे पण खूपच सुंदर उंच होतात झाडं, म्हणजे ॲक्च्युअल ह्याच्यामुळे एक वेगळाच फील येतो ह्या ट्रॅकमधनं चालायला. तर मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं ना, हा जो डेक, तो डायनिंग डेक म्हणून ॲक्च्युली इकडे त्यांनी इकडे बोर्ड लिहिलेला आहे त्याच्या संदर्भात. तर वर जाऊन बघूया कसा आहे तो. सावकाश सावकाश. पूर्ण दवाने अक्षरशः पाऊस पडतो तसा हा ओला झालेला आहे. अमेझिंग क्लायमेट आहे ॲक्च्युली. थंडी कमी झालेली आहे भरपूरशी, पण तरी पण प्लेझंट एकदम थंड असं वातावरण आहे. हे बघा मित्रांनो.
नदीवरून असा येत आहे बरोबर.
हे बघा मित्रांनो,
कोल्हापूर पण येतात.
हे असं इकडे तुम्ही बघू शकता नदीवर जे पाणी आहे ना त्याच्यावरनं अक्षी दव असं फ्लो होत आहे. हे बघा मित्रांनो, वर आहेत ते ॲक्च्युली वर उडत आहेत ना, तर मगाशी आपल्याला दिसले इकडे. हे बघा, हे बघा, बघा, हे ॲक्च्युली मोठे पक्षी आहेत सगळे, म्हणजे गरुड पक्षी वगैरे असतात तसे आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे त्यांनी भाजीची रोपं लावलेली आहेत, म्हणजे असे माठ केलेले आहेत. हे आपण याला काय म्हणतो, मांडव, सॉरी.
मांडव
तर असं इकडे माटव केलेले आहेत, मांडव केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ना भेंडीची खाली लागवड केलेली आहे. ही भेंडी आहे ना ग पूर्ण?
ही भेंडी आहे.
ओके. आणि वेलवर्गीय पण ते झाडं लावत असणार त्याच्यावर नक्कीच. बघा इकडे पालक वगैरे लावलेला आहे त्यांनी, पालकच आहे बरोबर, ते पालक आहे. त्या व्यतिरिक्त पुढे इकडे पूर्ण केळीची लागवड आहे बघा, ही सगळी केळीची लागवड आहे इकडे. हा इकडे पुढे थोडासा हे पण लावलं आहे त्यांनी, काय म्हणते ॲलोवेरा वगैरे लावलेला आहे. हे अडुळसा लावलेला आहे बघा इकडे सगळा हा अडुळसा आहे. आणि ही केळीची लागवड आहे बघा, ही बघा केळी बघा केवढी आलेली आहेत, घडच्या घड, मोठेच्या मोठे.
हे बघा, इकडे मुळा लावलेला आहे आणि समोर बघा ना, ॲक्च्युअली पूर्ण झाड वेलीने कव्हर केलं आहे, <laughs> पूर्ण वेलीने आच्छादलं आहे पूर्ण झाड. आणि हे बघा इकडे हे त्यांची केळीची लागवड वगैरे आहे. इकडे त्यांनी नर्सरी दाखवली आहे, व्हेजिटेबल गार्डन इकडे दाखवलं आहे, ऑर्चर्ड झोन दाखवलं आहे इकडे. व्हेजिटेबल गार्डन काम चालू आहे त्यांचं, आता जमीन ती तयार करतायत. आणि इकडे त्यांची नर्सरी आहे, बघूया काय आहे नर्सरीत. बंद आहे का नर्सरी? हां, ही यांची नर्सरी आहे, ही बघा अशी यांची ही नर्सरी आहे. सुंदर सुंदर झाड आहेत बघा. ही सगळी यांची ॲक्च्युली हे विकायला नाही आहेत, ही लोक इकडेच त्यांना ते युटिलाइज करतात पूर्ण. एक्सक्लुझिव्ह झाड आहेत काही तर अगदी. बघा मित्रांनो, हे वर इथे ऑर्चिड आहे. ॲक्च्युली अशी मातीत नाही लावत हे, तुम्हाला असं एखादं वुडन एखादा तुकडा किंवा नारळ असतो ना आपला सुखा नारळ म्हणजे शहाळं, त्या सुक्या नारळात शहाळात थोडंसं कोकोपीट घालून लावतात त्याला. ते बघा तिकडे पण तसं लटकवलेलं आहे बघा तिकडे. आणि इकडे ॲक्च्युली एका ऑर्चिडला फुलं पण आलेली आहेत. हे बघा इकडे, हे बघा ऑर्चिड आहे ते. आणि हे बघा इकडे पण बघाल तुम्ही असं कोकोपीट आणि ते एका वुडन प्लँकवर लावलेलं आहे त्यांनी. ह्यांनी बघ कसं केलं, काथ्याचे बॉल बनवलेत आणि त्याच्यामध्ये ना अशी झाडं लावलेली आहेत. हे किती सुंदर आहे, मॉन्स्टेर आहे ना, सॉर्ट ऑफ मॉन्स्टेराच आहे.
हे पण ह्याला पण मॉन्स्टेरा म्हणतात, मॉन्स्टेरा वाईन.
पण हा वेल होतो ॲक्च्युली, खूप मोठा होतात पानं त्याची.
आणि ते तिकडे मॉन्स्टेरा आहे.
तर मित्रांनो सकाळी मस्तपैकी सकाळची रपेट झाली आणि आता रात्र झाली आहे. हे अगदी जवळच आमच्या रूमच्या बाजूला एक स्विमिंग पूल आहे. उद्या सकाळी येऊ इकडे स्वराजला घेऊन. उद्या मस्तपैकी फिरायला पण जायचं आहे आपल्याला. बोंडला अभयारण्य, त्या व्यतिरिक्त एक ॲक्वेरियम आहे, तिकडे जायचं आहे आणि तिकडे तुम्हाला मग तिकडचे आपण दृश्य दाखवूच. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.